जनतेचा आवाज Marathi news twenty four.
टाकळीकडून मिरजकडे सायकलवरून पाणी आणण्यासाठी जाणाऱ्या युवकास दुचाकीने धडक दिल्याने त्याचा मृत्यू. टाकळी रोडवरील सागर कॉलनीजवळ हर्षद भगवान कोकरे, वय वर्ष पंधरा, राहणार सावंत प्लॉट, टाकळी रोड, चांद मशीन समोर, मिरज हा महाविद्यालयीन युवक सायकलवरून मिरजकडे पाणी आणण्यासाठी निघाला होता. अचानक समोरून येणाऱ्या दुचाकीने हर्षद यास जोरदार धडक दिल्याने हर्षद जागीच कोसळला. अकरावीत शिकणाऱ्या हर्षदला दुचाकीस्वाराने धडक दिल्यानंतर हर्षद जागीच कोसळला. त्याच्या डोक्याला जोरदार मार लागल्याने नाकातोंडातून रक्त येत होते. यावेळी बघण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. त्याला त्वरित नागरिकांनी उपचारासाठी नेले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. याबाबत पोलिसात नोंद झाली आहे. या मिरज सलगरे मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे. येथे गतिरोधक नसल्याने भरधाव वेगाने गाड्या जात असतात. ग्रामीण भागातून विद्यार्थीही याच मार्गाचा वापर करून मिरजला जात असतात. अत्यंत धोकादायक बनलेला लोकवस्ती असलेला सागर कॉलनीजवळील मिरज सलगरे मार्गावर गतिरोधक बसवण्याची मागणी ग्रामस्थांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे केली आहे.
सुनील नाईक. आम्ही देवदर्शनाहून ज्योतिबाहून आरगला जात असताना टाकळी रस्त्याला एक अपघात झाला टू व्हीलर आणि सायकलवरून. मग तिथून ते असं रक्ताच्या थरारात ते मुलगा पडलेला. मग त्याला आम्ही ॲम्ब्युलन्सची न वाट बघता त्याला डायरेक्ट शासकीय रुग्णालयात त्याला दाखल केलं.
मी श्रीकांत गणपती काळे, राहणार टाकळी रोड, सावंत प्लॉट, मिरज. या रोडवरती आत्ता एक थोड्या वेळापूर्वी एक अपघात झाला आहे. त्या अपघातामुळे एक आमचा नातेवाईक मुलगा सोळा सतरा वर्षाचा दगावलेला आहे आणि ह्या रोडवरती मोठा अपघात होऊन सारखे सारखे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. या रोडचा या अपघात निवारण म्हणून मुख्यमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर रस्त्याचं तडजोड करून तिथं स्पीड ब्रेकर वगैरे याची काय तर आखणी करून द्यावी ही आमची मागणी आहे. एक सोडून पाच सहा अपघात झालेत आत्तापर्यंत, तरी सकट इकडं कुणाचं आत्तापर्यंत दुर्लक्षच आहे. असे बरेच अपघात झाले आहेत, ह्यापुढं असं होऊ नये. मुलाचं नाव आहे हर्षद भगवान कोकरे. तो इयत्ता अकरावीमध्ये शिकत असताना गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि त्याचं उदरनिर्वाहन करून आई वडील करत असताना अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यामुळे तो मध्येच अर्ध्या आयुष्यातनं आयुष्य सोडून गेलेला आहे. आणि त्याला मान्य पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर सदर निर्वाहन त्याला मदत काय करून या रस्त्याचं काय तर दुर्लक्ष झालेलं हे काम तेवढं करून मार्गी लावावं हीच विनंती आहे.